आता आपण आहे ना गोड पुऱ्या बनवायच्या, गव्हापासून बनवायच्या त्या आणखी. आणि आपण गूळ घेतलाय, एक वाटका गूळ घेतलाय. एक वाटका गुळाला आहे ना एक वाटका आपण घ्यायचा असा आणि एक वाटका ह्याच्यात वतायचं. आणि एका वाटकालाच एक वाटका गूळ घेतलाय त्याला एक वाटकाच पाणी घ्यायचं. हो का, एक वाटका पाणी घेतलंय. आणि गूळ चिरून घ्यायचा आणि असं 15 मिनिटं आपण हलवलं ना विरघळतो. चिरलेला गूळ आहे ना आपला, मग विरघळतो लगेच. गरम करायला गरजच नाही लागत त्याची, मग लगेच विरघळून जातो असा 15 मिनिटात लगेच विरघळतो बघा. विरघळलाय गोड पुऱ्यांच्यासाठी बघा गूळ विरघळला आपला, छानपैकी विरघळलाय बघा गूळ. आता आपण आहे ना पिठं घेऊया, हे गूळ साईडला ठेवूया आपण. एक वाटका गूळ घेतला होता ना, मग आपण आहे ना 2 वाटके घ्यायचे. हो का, 2 वाटे. 5 चम्मच आहे ना रवा घेतलाय 5 चम्मच. 2 चम्मच बेसन पीठ घेतले, चवीपुरतं मीठ घेतले, गोड पदार्थाला घातलेलं चांगलं असतं. आणि वेलची पावडर घेतल्या. हे सर्व एक मिश्रण करूया आपण. आता आपण आहे ना तेल गरम करून घेऊया. आता आपण सर्व एकसारखं पीठ मिश्रण केलंय, आता तेल गरम करून घेऊया आपण. तेल गरम करून घेतलंय मी. गरम तेल घालायचं छान असतं. 5 चम्मच घेतले ती, छोटे 5 चम्मच घेतले ते. तुम्ही तूप पण घालू शकता आणि तेल पण घालू शकता. हे चम्मच 5 घेतले ते बघा मी. गरम आहे ना म्हणून सध्या हे चम्मच ना हलवते.
एक सारखं सगळं पिठाला आपलं आहे ना तेल लावून घ्यायचं. तेल असं गरम झालेलं तेल सगळं लागून घ्यायचं आपल्या पिठाला चांगलं एक सारखं का असं चोळून, म्हणजे आपल्या गोड पुऱ्या छान होतात. आणि गव्हाचं पीठ आहे ना हे, त्याच्यामुळं छान बनतात. हो का, असं चांगलं आहे ना, असे मूठ असं बनलं पाहिजे, म्हणजे छान बनतं. मग छान आपल्या पुऱ्या बनतात छानपैकी. आता आपण आहे ना गूळ घेऊया, गुळाचं पाणी घेऊया आपण. चांगलं आपलं तेल लागले बघा मस्तपैकी. आता गुळाचं पाणी घेऊया आपण. गाळून घ्यायचं, म्हणजे कचरा बिचरा असला तर हे होऊन जातं. लागल तसं घेते मी. हो का, असा कचरा साठतो मग, म्हणून गाळून घ्यायचं. आणि ह्याच्या गुळाच्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं बसेल तेवढंच घालायचं. काही वेळी जादा पण लागतं, बसेल तेवढंच घालायचं आपण. हो का, आता हे माझं पातळ झालंय ना, अजून एक मला लागेल अर्धा वाटका, अर्धा पण लागेल आणि एक पण लागेल. हो का, हो का. आता आहे ना आपण हाताने मिक्स करूया, एकसारखं एक जीव करूया आपण.
हो का, मी अडीच वाटका घातला होता, तरी पण आपल्याला थोडं पीठ लागतंय, कारण आपलं गव्हाचं पीठ काय वेळी कमी पाणी शोषतं, कमी काय वेळी जादा घे लागतं पीठ, असं होतं. काय काय वेळ, काय वेळ अडीच वाटक्यात पण होतं, मग काय वेळ 3 वाटके लागतात, ते गव्हाच्या पिठावर राहतं. तर थोडं लागतंय बघा आपल्याला. असं आहे ना, तुम्ही आखाडाच्या महिन्यात आहे ना तळत जावा काही गोड पदार्थ, पुऱ्या, कापण्या, आणि लय पातळ मळायचं नाही पीठ. हो का, आता नाही आपलं लागत, आता बराबर झालंय आपलं. तर एक जीव करूया आपण. छान मळलंय आपण, लय घट्ट मळायचं नाही, लय नरम पण मळायचं नाही, कारण आपण रवा घातलाय ना आपला, तो रवा फुगतो आणि चांगलं मस्त पीठ बनतं. आता आपण आहे ना तेल लावूया. तुम्ही तेल पण लावू शकता आणि तूप पण लावू शकता, तसं काही नाही. असंच आहे ना आपण आहे ना भिजत ठेवूया, अर्धा तास ठेवायचं भिजत आणि अर्धा तासानं आपण करायला घ्यायच्या. छानपैकी आपला रवा त्यातला भिजतोय मस्तपैकी. मग
आपल्या गोड गोड पुरीचं पीठ बघायचं आपण.
हो का, अर्धा तासानं आपण करायला घेऊया.
आपण अर्धा तास भिजत ठेवलं होतं ना.
त्याची मेहनत करूया. चांगले पीठ भिजले बघ, अर्धा तास भिजत घालायचं म्हणजे छान बनतात आपले. आता आपण गोळे करूया. चपातीपेक्षा जरा मोठा करायचा, हो का, असं करायचं, असं करायचं. त्याला घेऊया. असे आपले गोळे बनले बघा छानपैकी. पण आहे ना थोडं तेल लावूया. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, तसं काय नाही. हो का, थोडं लावायचं आपण, हे आपलं चिटकोणी म्हणून. हो का, असं लाटायचं, लय जाड नाही लय पातळ नाही. आणि असा हे ना भांड्यानं काढायचं म्हणजे छान पडणार आपले. हो का, तर आपण एका ह्याच्यात काढूया. हो का, अशा आपल्या पडल्या ना छानपैकी. त्यांना थोडं आपण हे ना असं हे करायचं, मस्तपैकी बनते. मग थोडं तेल लावूया आपण. पीठ लावायची गरज नाही, ते बनणार आपले बराबर. मग तेल थोडं लावायचं, एकदा लावलं तर पुष्कळ होतं ते.
हो का, लय जाड नाही, लय पातळ नाही, चपाती गत आपल्या बनले ना.
आता आपण आहे ना तळायला घेऊया आपल्या गोड पुऱ्या. आता आपण तळायला घेऊया. आता आपली कढई गरम करायला ठेवूया आपण. आता आपले आहे ना कढई गरम झालेले आहे. आपण आता तेल ओतूया. आता आपल्या तेल गरम झाले का बघूया. छोटा तुकडा टाकून एक बघितलाय पिठाचा. हो का, आपलं आता गरम झाले ते. लय कडक पण नाही करायचं. कशा आपल्या आता फुगल्या बघा टंबपैकी.
मीडियम गॅसवरच भाजायच्या म्हणजे छान भाजतात. अशा आपल्या फुगल्या बघा. दुसरा मी धावते बघा तुम्हाला. हो का, ह्या पण फुगल्या आपल्या मस्तपैकी बघा. कलर पण छान आला. हे तेल बिल अजिबात थांबत नाही त्या बघा. हाय असे आपल्या गोड पुऱ्या राहत्यात छानपैकी.
आपल्या गोड पुऱ्या बनलेल्या आहेत, तुम्ही पण बनवून खाऊन बघा आणि बनवून बघा आणि लाईक करा मला.